नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात सर्वात महत्त्वपूर्ण एक अपडेट आहे. दोन हजार बावीसला जी पवित्र पोर्टलच्या माध्यमातून परीक्षा झाली होती, तर त्या परीक्षेसंदर्भात जाहिराती येण्याला सुरुवात झाली आहे. मित्रांनो, एकूण तीस हजार प्लस पदासाठीची ही पदभरतीची जाहिरात प्रकाशित होऊ शकते. नेमकी जाहिरात कशा प्रकारे असेल, तुम्ही जाहिरात कशा पद्धतीनं पाहणार, त्यानंतर एकूण किती जागा असणार आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी येतील. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीची जाहिरात आहे. मान्यता दिनांक म्हणजे या जाहिरातीला मान्यता मिळालेली आहे चार जानेवारी दोन हजार चोवीस. तर संस्थेचं नाव आहे मित्रांनो एज्युकेशन ऑफिसर प्रायमरी रायगड, म्हणजे जिल्हा परिषद रायगडच्या अंतर्गत ही जाहिरात असेल. तर या ठिकाणी पहा, या व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये खालील नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक पार्थ पात्रता पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो, दोन हजार बावीसची जी तुम्ही टेट एक्झाम दिली, तर टेट एक्झाम दिल्याच्या नंतर तुम्हाला पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करायचं होतं. त्या संदर्भाचा आपण व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आपण अपलोड केला होता. तर तुम्ही रजिस्ट्रेशन केलेलं असेल, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे तर त्या सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या लॉग इन I डीला या ठिकाणी जाहिरात उपलब्ध झालेली आहेत. तर आता तुम्हाला संपूर्ण जाहिराती उपलब्ध झाल्याच्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म फिलअप करणं गरजेचं आहे. त्या संदर्भाचे वेळोवेळी अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देणारच आहोत. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आरक्षण निहाय रिक्त जागांचा तपशील. तर अनुसूचित जातीसाठी सर्वसाधारणमध्ये एकूण त्रेचाळीस जागा, पण आपण टोटल जागा या ठिकाणी पाहूया की एकशे तेहतीस जागा ज्या आहेत त्या अनुसूचित जातीसाठी असतील, अनुसूचित जमातीसाठी असतील एकशे शहात्तर, त्यानंतर विजाच्या अंतर्गत छत्तीस जागा, त्यानंतर भज कच्या अंतर्गत एक जागा, त्यानंतर या ठिकाणी पहा मित्रांनो विमा प्रच्या अंतर्गत एकूण तीन जागा, त्यानंतर ई डब्ल्यूच्या अंतर्गत अठ्ठ्याऐंशी आणि खुल्या प्रवर्गासाठी पाचशे एकसष्ट. अशा प्रकारे मित्रांनो रायगड जिल्हा परिषदच्या अंतर्गत पाचशे एकसष्ट पदासाठीची ही सविस्तर जाहिरात तुमच्या पवित्र पोर्टलच्या लॉग इन I डीला प्रसिद्ध झालेली आहे. तर यामध्ये महिलांसाठी किती जागा राखीव आहेत, माजी सैनिकासाठी किती जागा राखीव आहेत, अल्पसंख्याकांसाठी एकूण किती जागा राखीव आहेत, प्रकल्पग्रस्तासाठी किती जागा आहेत, तुम्ही राखीव जागा पाहू शकता. आता तुम्हाला मित्रांनो प्रेफरन्स देण्यासाठी म्हणजे तुम्ही ज्यावेळेस तुमच्या लॉग इन I डीला जाहिरात उपलब्ध होईल तर त्यावेळेस तुम्हाला प्रेफरन्स द्यावा लागेल. तर प्रेफरन्स तुम्हाला कशा पद्धतीने देणं गरजेचं आहे आणि प्रेफरन्सवरच तुमचं जे मेरिट असेल ते मेरिट तुम्हाला त्या ठिकाणी डिक्लेअर होणार आहे. म्हणजे शंभर मार्क्सवालासुद्धा विद्यार्थी लागू शकतो किंवा नव्याण्णव मार्क्सवालासुद्धा विद्यार्थी लागू शकतात तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशननुसार. जर तुमचं education qualification M S M S C B Ed वगैरे जर असेल तर तुमचं या ठिकाणी तुमचं जे स्कोअर असेल त्या जागेच्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी तुमचा मेरिट लागू शकतो. कर्णबधिरासाठी किती जागा आहेत, त्यानंतर मूकबधिरासाठी, अल्प अल्पदृष्टीसाठी एकूण किती जागा आहेत त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अनाथासाठी सुद्धा त्यांनी जागा राखीव दिलेत. तर टोटल जागा या ठिकाणी पहा मित्रांनो, रायगड जिल्हा परिषदच्या अंतर्गत नऊशे अठ्ठ्याण्णव जागाची ही जाहिरात प्रकाशित झाली. यामध्ये सर्वसाधारण वर्ग असेल, खुला वर्ग असेल, अनाथ असतील, अपंग असतील, सर्व जागा नऊशे अठ्ठ्याण्णव प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार समांतर आरक्षणानुसार तुम्ही जागा पाहू शकता. ज्यावेळेस तुम्हाला पवित्र पोर्टल प्रेफरन्स द्यायचा आहे त्या संदर्भाचा डिटेल्समध्ये व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अपलोड करूया, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. आता मित्रांनो, पवित्र प पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीची जी जाहिरात प्रकाशित झाली तर त्यामध्ये पात्रता, विषय आणि पदनियम म्हणजे तुम्ही कोणत्या पदासाठी पात्र आहे. तुम्ही या ठिकाणी जर तुमचं सेल्फ सर्टिफाईड फॉर्म केला असेल, जर तुम्ही टेट परीक्षा दोन हजार बावीसची दिली असेल, त्यासोबत तुम्ही टी ई टी पहिला पेपर पास असाल, त्यानंतर टी ई टीचा दुसरा पेपर जर तुम्ही पास असाल, सी टी ई टीचा जर पहिला पेपर पास असाल, सी टी ई टीचा जर दुसरा पेपर पास असाल तर तुम्ही कोणत्या पदासाठी या ठिकाणी पात्र असणार आहेत, म्हणजे तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असणं गरजेचं आहे याचीसुद्धा इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली आहे. तर या ठिकाणी पहा, मराठी मीडियमसाठी अंडर ग्रॅज्युएट टीचर म्हणजे पहिली ते चौथीसाठीचे जे शिक्षक असतात तर त्यांचा स्केल किती असेल, सोळाशेचा यू जी टीचा स्केल असेल, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला किती असेल, सोळा सोळा हजार रुपयाचं पेमेंट असेल, फिक्स पेमेंट शिक्षण सेवकाचं. ॲडेड असेल, ऑल सब्जेक्ट इंग्लिश शिकवण्याचं माध्यम असेल, त्यानंतर एच एस सी बारावी असेल, त्यानंतर diploma T E T C T E T पहिला पेपर तुम्ही पास असणं गरजेचं आहे. म्हणजे टी ई टीचा जर पहिला पेपर पास असाल, सी टी ई टीचा जर पहिला पेपर पास असाल आणि त्यासोबतच जर तुम्ही या ठिकाणी डी एड झाला असेल म्हणजे तुमचा डिप्लोमा झाला असेल तर तुम्हाला अंडर ग्रॅज्युएट टीचर मराठी मीडियमसाठी या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येईल. एकशे साठ जागा त्या ठिकाणी रिक्त आहेत. त्यानंतर मित्रांनो Marathi medium under graduate teacher एक ते चार या ठिकाणी पाच सोळा हजार रुपये fees payment, all subject Marathi medium. हे झालं इंग्लिश मीडियम, हे झालं मराठी मीडियम. या ठिकाणी पहा डिप्लोमा टी ई टीचा पहिला पेपर, सी टी टीचा पहिला पेपर, पाचशे अडतीस जागा या ठिकाणी अवेलेबल आहेत. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पहा मराठी माध्यम ग्रॅज्युएट टीचर म्हणजे सहा ते आठमधला जर तुम्हाला शिक्षक बनायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी हे शिक्षक या ठिकाणी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. Mathematics, science, Marathi graduation, diploma graduation, T E टीचा प second paper, C T T या ठिकाणी सेकंड पेपर मॅथ्स सायन्समध्ये तुम्ही पास असणं गरजेचं आहे. म्हणजे तुमचं या ठिकाणी जर तुम्हाला दोनशे चोवीस जागा चौवेचाळीस जागासाठी जर ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करायचं असेल तर तुमच्याकडं मॅथ्स सायन्स असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही सी टी सी टीचा सेकंड पेपर मॅथ्स सायन्सचा किंवा टी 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 ई टीचा मॅथ्स सायन्सचा सेकंड पेपर तुम्ही पास असणं गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो मराठीचं ग्रॅज्युएट टीचर या ठिकाणी पहा इंग्लिश लँग्वेज आहे. त्यानंतर Marathi graduate teacher pay scale सोळा हजार रुपयेचा असेल, मॅथ्स सायन्स या ठिकाणी आहे, डिप्लोमा मॅथ्स सायन्स एकूण छप्पन जागा. अशा प्रकारे मित्रांनो सोशल सायन्सची या ठिकाणी जागा या ठिकाणी असणार नाही. फक्त प्रायमरी टीचरच्या जागा मराठी मीडियमच्या पाचशे अडतीस जागा असतील, त्यानंतर इंग्लिश मीडियमच्या एकशे साठ जागा असतील, त्यानंतर मॅथ्स सायन्सच्या दोनशे चौवेचाळीस जागा असतील जे की जे की सहावी ते आठवीसाठी असेल. अशा प्रकारे मित्रांनो अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस प्रविष्ट झालेल्या उमेदवारापैकी ज्या उमेदवारांनी पवित्र पोर्टलद्वारे नोंदणी केलेली आहे तर त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येईल. तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज कशा पद्धतीने करणार, प्रेफरन्स कशा पद्धतीने निवडावा या संदर्भाची डिटेल्समध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी आपण अपडेट देऊया. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. अधिक माहितीसाठी आणि सर्व जाहिराती पाहण्यासाठी आपले टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.